Manoj Jarange Patil यांचे मराठा शांती मोर्चा समारोप रॅलीदरम्यान गर्दीमध्ये मोबाईल फोन चोरी करणारे आरोपी आडगाव पोलिसाचे ताब्यात. आडगाव पोलीस स्टेशनची कामगिरी. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब, माननीय पोलीस उपायुक्त साहेब परिमंडळ एक श्री किरणकुमार चव्हाण साहेब, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग पद्मजा बडे यांनी गुन्हे उघडकीस आणण्यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सचिन खैरनार यांना सूचना व मार्गदर्शन केले होते. तर त्याप्रमाणे आडगाव पोलीस ठाणे यांनी गुन्हा उघडकीस आणला आहे. आडगाव पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर ए दोनशे एकतीस दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दाखल असून सदर गुन्ह्यात फिर्यादी नामे संदीप विलास चव्हाण, वय छत्तीस वर्षे, व्यवसाय केबल नेटवर्क, राहणार S two Omkar Ashish house, Dattanagar, Peth road, Panchavati, Nashik हे मनोज जरांगे पाटील यांचे मराठा शांती मोर्चा समारोप रॅलीकरिता जनार्दन स्वामी मठाजवळ तपोवन नाशिक येथे त्याचे मित्रांसह आलेले असताना सदर ठिकाणी गर्दीचा फायदा घेऊन अज्ञात चोरट्यांनी फिर्यादी यांचा एक लाख वीस हजार रुपये एकूण किमतीचा सॅमसंग कंपनीचा मोबाईल फोन चोरी करून नेलीबाबत तक्रार दिली होती. सदर गुन्ह्याचे तपासात आडगाव पोलीस ठाणेकडील डीबी पथकाचे पोलीस हवालदार दादासाहेब वाघ, पोलीस हवालदार Nilesh Katkar, police constable Sachin Bahikar, police constable Nikhil Waghchaure यांनी सदर रॅलीमधील मोबाईल चोरी करणाऱ्या आरोपिताबाबत माहिती काढून आरोपी नामे शेख इम्रान शेख गुफरान, वय बावीस वर्षे, राहणार गल्ली नंबर पंधरा, गुलशन नगर डेपो, मालेगाव, जिल्हा नाशिक. शेख साबीर शेख मा खालिक, वय पंचवीस वर्षे, राहणार घर नंबर तीनशे पंधरा, गल्ली नंबर नऊ, आयुबनगर, मालेगाव, नाशिक. राशीद फरीद अहमद, वय चौतीस वर्षे, राहणार गली नंबर नऊ, गुलशन नगर डेपो, मालेगाव, नाशिक यांना मालेगाव कॅम्प परिसरातून ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यातील चोरीस केला गेला मोबाईल फोनसह तपोवन परिसरातून चोरी केले एकूण वीस मोबाईल फोन हस्तगत करून एकूण दोन लाख शहाण्णव हजार रुपये किमतीचे वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल फोन हस्तगत करण्यात आले आहे. गुन्ह्याचा पुढील तपास सुरू आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब, माननीय पोलीस उपायुक्त साहेब परिमंडळ एक श्री किरणकुमार चव्हाण, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग श्री पद्मजा बडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सचिन खैरनार, सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल बोडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी पाटील, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण दाईंगडे, पोलीस उपनिरीक्षक मयूर निकम, पोलीस हवालदार दादासाहेब वाघ, पोलीस हवालदार निलेश काटकर, पोलीस हवालदार ज्ञानेश्वर कहांडळ, पोलीस हवालदार Devram Suranje, police constable Dinesh Gumbade, police constable Nikhil Waghchaure, Sachin Bahikar, Amol Deshmukh, महिला पोलीस कॉन्स्टेबल वैशाली महाले अशांनी केली आहे.
आडगाव पोलीस ठाणे गुन्हा क्रमांक दोनशे एकतीस ऑब्लिक चोवीस, कलम भारतीय न्यायसंहिता तीनशे तीन ब्रॅकेट दोन ऑब्लिक चोवीस दाखल असून सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी यांचा मराठा शांती मोर्चाच्या दरम्यान मोबाईल हा तपोवनातून चोरीला गेला होता. त्या संदर्भामध्ये डीबी पथकाचे दादासाहेब वाघ, काटकर, निखिल वाघचौरे, बहिकर यांना गोपनीय पद्धतीने माहिती मिळालेली होती. सदरचा मोबाईल हा मालेगावमधील अज्ञात इसमांनी चोरलेला आहे. त्या अनुषंगाने चौघांनी मालेगाव येथे जाऊन सदर आरोपिताकडून एक मोबाईल हस्तगत क केलेला आहे. तसंच सदर मोबाईलबरोबर टोटल एकोणावीस मोबाईल हस्तगत केले असून टोटल दोनशे दोन लाख शहाण्णव हजाराचे एकूण वीस असे मोबाईल हस्तगत करण्यात आलेले आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस आयुक्त सो कर्णिक सर, माननीय झोन वन सर Kirankumar Chavan sir, माननीय सपोआ पंचवटी विभाग पद्मजा बडे मॅडम, माननीय वपोनी सो सचिन खैरनार सर यांच्या मार्गदर्शनाखाली वपोनी so P S I Daingude, A P I Nikhil Bonde, P S I Nikam तसेच डी बी पथकाचे गुन्हे शोध पथकाचे वाघ काटकर, ज्ञानेश्वर कहांडळ, सुरंजय गुंबाडे, वाघचौरे, सचिन बहिकर, अमोल देशमुख, वैशाली महाले अशांनी केलेली आहे.